देशात महिलांच्या सन्मानासाठी आणि हक्काबाबत अनेक कायदे करण्यात आले आहेत, पण यानंतरही महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न कायमच आहे. आजही महिलांवरचे हल्ले, विनयभंग या घटनांमध्ये घट झालेली दिसत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका महिलेचा तरुणानं विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सध्या व्हायरल होणारा हा व्हिडिओ दोन ऑगस्टचा असून सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे एक महिला मॉर्निंग वॉक करत होती. रस्ता निर्मनुष्य होता याचा फायदा घेत एक तरुण महिलेचा पाठलाग करत तिच्या जवळ येतो आणि तिला दोन्ही हातानं पकडून तिचा विनयभंग करताना दिसतोय. अचानक घडलेल्या या घटनेनं महिला घाबरते, पण लगेचच सावरत ती विरोध करायला सुरुवात करते. त्याचवेळी ती आरडाओरडा करत असताना दिसते. महिलेने जोरजोरात आरडाओरडा सुरू करताच आरोपीने तिथून पळ काढला. सदरची घटना बंगळुरूमध्ये घडली असून बंगळुरूसारखं शहरही महिलांसाठी सुरक्षित नाही का, असा प्रश्न आता विचारला जातोय.